ठाकरे गट राज्यात लोकसभेच्या अठरा जागा लढणार असल्याचं जवळपास निश्चित. अठरा मतदारसंघात समन्वयकांची नियुक्ती, मुंबईतल्या सहा पैकी चार जागांचा समावेश. भाजप शरद पवार गटाला आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत, पवारांच्या निकटच्या नेत्याला पक्षात घेण्याच्या हालचाली, सूत्रांची माहिती. विजय वडेट्टीवारही लोकसभेच्या रणांगणात उतरण्याच्या तयारीत असल्याची चर्चा. चंद्रपूरच्या राजकारणाला मिळणार नवं वळण. शरद पवारांच्या बाजूने कोणी बोललं तर मलिदा गँगकडून नोकरीवरून काढण्याचा उद्योग, नाव न घेता रोहित पवारांचा काका अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला देण्याविरोधात आज सुप्रीम सुनावणी. शरद पवार गटाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. मराठा आरक्षणावर उद्या विशेष अधिवेशन, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि टिकणारं आरक्षण देणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. तुमचा आणि आमचा बॉस लवकर एकच असेल, वडेट्टीवारांच्या ट्विटनंतर नितेश राणेंचं सूचक विधान. निर्यातबंदी हटवण्याच्या निर्णयानंतर कांद्याच्या बाजारभाव तेजीत, शनिवारच्या तुलनेत आज सहाशे एकसष्ट रुपयांची वाढ.